महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई पुणे एक्सप्रेसवेचा रस्ता पावसामुळे निसरडा झाला असून काल सहा वाहनं घसरून एकमेकांना धडकल्याने विचित्र अपघात झाला. या अपघातात चार जण गंभीर जखमी झाले. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून छोटा हत्ती टेम्पो क्रमांक एम एच बारा बी एफ बहात्तर अठ्ठावीस हा चालक सौरभ नितीन शिंदे मुंबईहून पुण्याकडे जात असताना रसायनी पोलीस ठाण्याच्या हद्दीत भातान बोगद्यात आला असता त्याचा टेम्पो घसरल्याने तो लेथवर जाऊन पलटी झाला, तर त्याच्या बाजूनं भरधाव वेगात येणारा आयसर टेम्पो क्रमांक एम एच सेहेचाळीस बी एम बत्तीस त्र्याहत्तर यानं त्याच्या पुढील अज्ञात वाहनास जोरदार धडक दिली, तर त्याच्या पाठीमागून येणारी ट्रॅव्हल्स बस क्रमांक एम एच शून्य एक ई डब्ल्यू बत्तीस शून्य एक ही चालक सुनील चक्रवर्ती यानं ब्रेक मारल्यानं बस पावसाच्या पाण्यामुळे घसरून बोगद्याच्या तिसऱ्या लेनच्या भिंतीला जोरदार धडक देऊन आडवी झाली, तर त्याच्या पाठीमागून येणारी टेम्पो ट्रॅव्हल्स बस क्रमांक डी डी शून्य एक एक्स सत्त्याण्णव तीस ही सुद्धा घसरल्याने तिने समोरील अज्ञात कंटेनरला जोरदार धडक दिल्यानं भीषण अपघात झाला असून या अपघातात परशुराम दत्तात्रय हेडगे वय एकोणपन्नास राहणार कोल्हापूर, लियाकत नालबंद वय पंच्याहत्तर वर्ष, दीपक गिरीधर गावकर वय बेचाळीस आणि अनिल ढाकणे क्रेन मदतनीस हे चार जण गंभीर जखमी झाल्याने त्यांना तात्काळ एमजीएम रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या अपघातात एकूण सहा वाहनं बाधित झाली असून ही सगळी अपघातग्रस्त वाहनं बाजूला घेऊन एक्सप्रेसवे वाहतुकीसाठी चालू करण्यात आलेत. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर बोरघाटात पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात पाणी जाऊन तो निसरडा होऊन अनेक अपघात झालेत. हे अपघात रोखण्यासाठी I R B यंत्रणेनं उपाययोजना करण्याची गरज आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.